हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज गुरुवार आहे आणि सकाळीच माझी पूजा वगैरे झाली होती आणि मी उपवास वगैरे पकडलेला आहे आज, कारण मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार सुरू आहेत आत्ता सध्या. तर आत्ता मी इथं बसली आहे, याचं कारण असं आहे का मी इथं चहा पण पिते आहे आणि हे बाहेर आलेली मी, हे पहा चहा आहे. आणि बाहेर म्हणजे तुम्हाला माहिती आहे माझ्याकडं कोड कोंबडी फार्म आहे आणि त्याच्यामध्ये काय आहे, आमच्या कोंबड्या दिवसा मोकळ्याच असतात, म्हणजे इथं जागा आहे म्हणून मोकळेच असतात आणि त्यासाठी मग कुत्रे येतात मध्ये मध्ये, तर त्यांच्यावर लक्ष द्यायला बाहेर यावं लागतं आणि म्हणून मी इथं बसली सध्या, कारण दुपारची अशी वेळ झाली का कुत्रे येतात. आत्ताच एक कुत्रं आलं होतं तर मी मी डायरेक्ट चहाच घेऊन बाहेर आले. म्हणजे एक जरी कोंबडी कुत्र्यांनी नेली ना तर पाचशे रुपयाचं नुकसान आहे आणि नको बाबा आपल्याला नुकसान व्हायला, आपण थोडी काळजी घ्यावं म्हणून. इथं तुम्ही पाहू शकता, हा इथं माझा चहा पण आहे, हा माझा चहा आहे आणि मला तो चहा प्यायचा आहे. तर असं असतं, म्हणजे जेव्हा आपलं स्वतःचं काहीतरी असतं आणि आपल्याला त्याच्यापासून दोन रुपये भेटतात, जेव्हा तुम्ही जसं की एखादा काम जरी तुम्ही करत असेल आणि तुझं तुम्हाला तिथून पेमेंट येत असेल तर ते काम तुम्ही किती मन लावून करता, रो रोज जाता. तसंच असतं, आपला जर धंदा असेल, आपण जर त्याच्यापासून आपल्याला दोन रुपये येत असेल तर आपलं लक्ष त्याच्यामध्येच असतं. तर असो तर पाठीमागं काय झालं होतं हे का माझ्याकडे डबे होते, डबे होते दहा बारा आणि डबे पण चालले होते चांगले, दोन तीन महिने चालले. आणि आता म्हणजे काय झालं, नंतर नंतर नवीन नवीन कोणी पण असतं ना लेबर वगैरे, तर ते आपल्याला हे दाखवत नाही. आणि नंतर नंतर काय झालं, एक नंबरचे बेवडे मा आले होते कामाला आमच्या इथं. जे लेबर होते ते पिणारे होते आणि दारू पिऊन काम न करणे असं होतं त्यांचं. आणि म्हणजे प्यायचं काय नाही का, सकाळी उठलं काच प्यायचं असे होते. म्हणून त्या लोकांना आम्ही एकतर दोघांना काढलं आणि म्हणजे आम्हाला नव्हतं आवडत सकाळी प्यायचं संध्याकाळी प्यायचं, काम नाही करायचं, तर अशी त्यांची हरकते होती. म्हणून त्या त्याच्यामधल्या दोघांना आम्ही काढलं आणि दोघं होते ते आत्ता पण आहेत आत्ता सध्या. आणि तर म्हणजे आत्ता माझं आमचं काम बंद आहे म्हणून ते दुसऱ्याकडे गेलेत, त्यामुळे मला त्यांचे डबे नाही, पण कदाचित आज किंवा उद्या येतीलच. तर मला दोन चार दिवस आराम होता डब्यांचा. आणि मी तुम्हाला प पहिले म्हटलं होतं ना का हे घर पाठी कशासाठी आम्ही बांधतो आहे, तर त्याच लोकांसाठी आम्ही हा हे घर बांधतो आहे. आणि भविष्य आणि भविष्यात ते लोक जर गेले तर एक दोन वर्ष काम करून, कारण लाईफ टाईम कोण थांबतं ना, एक प्रकारचेच लोक नाही थांबत, वेगवेगळे येत जात राहतात. तर भविष्यामध्ये हा हा जे हे जे घर आहे ते रे भाड्याने जाईल, म्हणजे या दृष्टीने हे घर बांधले. तर आत्ता तुम्हाला काय आलेलं असेल, हे घर कशासाठी बांधले बाबा, तर आम्ही जिथं राहतो तिथं भाडं खूप आहे, म्हणजे डबल रूमचं चार ते साडेचार हजार भाडं आहे आणि लाईट बिल वेगळं. आणि आपण तर आत्ता आजकाल प्यायचं पाणीसुद्धा आपण विकतच आणतो, घरी पित नाही. म्हणजे घरी जर फिल्टर असेल तर ठीक आहे, नाहीतर आपण बोरचं पाणी काही पित नाही, कारण बोरच्या पाण्यामध्ये क्षार जास्त असतात. तर मग एवढे माझा नवरा म्हणायला लागला का न एखाद दिवस, आठ दिवस, महिनाभर, दोन महिने, तीन महिने तू कर, नंतर जाऊ दे, आपण त्यांचं त्या ते जेवण बनवून खाऊ शकतील तिथपर्यंत ठीक आहे. तर मला म्हटलं थोडे दिवस मॅनेज कर, म्हणून त्या लोकांचे डबे वगैरे चालू होते आणि आताही आहेत म्हणजे, पण आता बाहेर गेलेत म्हणून बंद आहे. पण पाहू येतीलच आज, आज नाही तर उद्या तर येणारच आहे. तिकडंसुद्धा जास्त काम नव्हतं आणि आमच्या इथं सध्या माझं आमचं पण काम बंद आहे, कारण सगळे लोक गावाला गेले दिवाळीला आणि जे एक एक वर्ष सहा सहा महिने गावाला जात नाहीत ते लोक गेल्यावर एक दोन महिने तरी येत नाही. आणि सध्या आमच्याही बाबतीत असंच झालं आहे. आमचे लेबर म्हणजे आमच्या कामाशी रिले रिलेटेड काही लोकं असतात ते गावाला निघून गेले, तर असं झालं आहे. तर आमचंही काम आता सध्या बंद पडलं आहे. तर आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती का ते बेवडे लोकांचंच म्हणते दवा, म्हणजे जेव्हा एखा एखादी लोकं तुम्ही बोलवता आणि ती जर तुमचं ऐकत नसतील, म्हणजे मग जर धिंगाणा करत असतील वगैरे वगैरे, तर तुम्हाला माहिती आहे बेवड्यांचं जेवायचं नाही, तमाशा करायचा. म्हणजे दुसरे माणसं जेव्हा आपल्याकडं तिसऱ्या येतात तेव्हा आपली काय इज्जत राहते हे तुम्हाला माहीत असेल. म्हणून काही लोकांना कामावरून काढून टाकण्यात आले आणि काही आहेत म्हणजे. तर असं चाललं आहे सध्या माझ्या लाईफमध्ये. आणि पाठीमागे तर मी ब्लॉग बनवायचं सुद्धा सोडून दिलं होतं, कारण एवढ्यांचं जेवण वगैरे मलाच करायला लागायचं. म्हणजे मला मदत करायची बरं का, मदत करत नव्हते असं नाही आहे, तर मदतसुद्धा करतात. आणि मुलांना तेव्हा सुट्टी पण होती म्हणून.